शारदाजी स्वयंपाकघरात काम करून थकल्या होत्या. त्यांनी त्यांच्या आजारी पती पंडितजींसाठी पटकन खिचडी तयार केली आणि तुपाचा डबा घेतला आणि त्यात तूप घालू लागल्या. तेवढ्यात अचानक शारदाजींची सून सावीने त्यांच्या हातातून तुपाचा डबा हिसकावून घेतला. तेव्हा शारदाजींनी आश्चर्याने त्यांच्या सुनेला विचारले, काय झाले? तू तुपाचा डबा का माझ्या हातातून हिसकावून घेतलास? तेव्हा सावी कठोर आवाजात म्हणाली, तुम्हाला हे देखील माहिती आहे की घरातील घरखर्च दिवसेंदिवस वाढत आहेत. तुमच्या दोघांच्या औषधांचा खर्च वेगळा आहे आणि तुपाची किंमत गगनाला भिडली आहे आणि या वयातही तुम्हा दोघांना जेवणात तूप हवे आहे. शारदाजी भरलेल्या अश्रूंनी त्यांच्या सुनेकडे पाहू लागल्या आणि म्हणाल्या, आज सावी तुझे सासरे आजारी आहेत. इतक्या औषधांमुळे त्यांच्या तोंडाची चवही गेली आहे आणि त्यांना इतकी कोरडी खिचडी खायला जमत नाहीये, म्हणूनच मी त्यांच्या खिचडीत थोडे तूप घालत होती. सावीने बडबडत खिचडीत अर्धा चमचा तूप घातलं. शारदाजी काहीच बोलू शकल्या नाहीत, पण आतून त्यांचा स्वाभिमान तुटत होता. शारदाजींना दगड झाल्यासारखे वाटत होते. त्यांना अजूनही विश्वास बसत नव्हता की त्यांनी जे काही पाहिले आणि ऐकले ते खरे होते का? शारदाजींचे पती सात वर्षापूर्वी नोकरीवरून निवृत्त झाले होते. काही दिवसांपासून ते तापाने त्रस्त होते. त्यामुळे त्यांच्या तोंडाची चव बिघडली होती. आता त्यांच्या नवऱ्याच्या आणि स्वतःच्या म्हातारपणात टिकून राहण्यासाठी शारदाजींना फक्त एकच मार्ग दिसत होता आणि तो म्हणजे त्यांच्या सुनेचे कडू शब्द. शांतपणे प्यावे जसे की ते सरबत आहे. शारदाजी खिचडी घेऊन खोलीकडे जात होत्या. जेव्हा त्यांनी पंडितजी दारात उभे असल्याचे पाहिले, त्यांना पाहून शारदाजी समजल्या की त्यांनी सर्व काही ऐकले आहे. त्यांचे लक्ष दुसरीकडे वळवत शारदाजी म्हणाल्या, आज खूप उशीर झाला आहे ना आणि तुम्हाला भूकही लागली असेल. तुम्ही आता जेवून घ्या. पंडितजी त्यांच्या पत्नीची असहाय्यता चांगल्या प्रकारे समजत होते. त्यांना त्यांच्या पत्नीचा असा रोज अपमान होताना पाहणे आवडत नव्हते, पण ते काही करू शकत नव्हते. खिचडी खाल्ल्यानंतर ते शांतपणे खुर्चीवर बसले आणि विचार करू लागले. माझी पेन्शन मिळूनही आम्ही दोघेही प्रत्येक गोष्टीसाठी आसुसलो आहोत आणि मी माझी संपूर्ण पेन्शन घरात देतो, तरीही सुनेची ही अवस्था आहे. जर पेन्शन नसती तर या लोकांनी आमचे काय केले असते कोणास ठाऊक.
तेवढ्यात दारावरची बेल वाजली. शारदाजींनी दार उघडले. शेजारचे शेट्टीजी आणि त्यांची पत्नी समोर उभे होते. नमस्कार वहिनी. पंडितजींची तब्येत आता कशी आहे? मला तुमच्याशी आणि त्यांच्याशी काही बोलायचे होते. म्हणून मी पंडितजींच्या तब्येतीबद्दल विचारू आणि महत्त्वाच्या गोष्टींबद्दलही बोलू असे वाटले. हो भाऊजी. वहिनी, तुम्ही कृपया असे म्हणत शारदाजींनी त्यांना आत बसवले. तोपर्यंत पंडितजीही आतून शाल घालून ड्रॉइंग रूममध्ये आले. शारदाजी त्यांच्यासाठी चहा बनवण्यासाठी स्वयंपाकघरात जातात. मग संभाषण सुरू होते. अहो, आपले शेजारचे शेट्टीजी, त्यांची पत्नी आणि आम्ही पंढरपूरच्या वारीला जाण्याचा विचार करत आहोत. आम्हाला वाटले की आम्ही तुम्हालाही विचारावे. जर तुम्ही दोघेही आलात तर आम्हालाही ते आवडेल. पुढच्या आठवड्यात आपल्याला जायला लागेल. तोपर्यंत तुमची तब्येतही ठीक होईल. जर आपण सर्व एकत्र गेलो तर खूप मजा येईल. बरोबर आहे ना? पंडितजींना शेट्टीजी म्हणाले. त्यांचे बोलणे लक्षपूर्वक ऐकत असलेल्या पंडितजींनी मग त्यांच्या पत्नीकडे पाहिले. त्यांच्या कपाळावर काळजीच्या रेषा अधिकच वाढल्या होत्या. चहाचा ट्रे ठेवताना त्या म्हणाल्या, भाईसाहेब, मला खरोखर जायचे आहे. पण हे सांगताना त्या शांत झाल्या. पण वहिनी, तुम्ही दोघेही तुमच्या मुलावर आणि सुनेवर अवलंबून नाहीत. भाईसाहेबांना स्वतःची पेन्शन मिळते. माझ्या मते तुम्हाला कोणाकडूनही पैसे मागण्याची गरज नाही. पंडितजींच्या पत्नी म्हणाल्या. तेव्हा प्रकरण हाताळताना पंडितजी म्हणाले, हो, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात वहिनी. जर सर्व काही व्यवस्थित झाले तर आम्ही दोघेही पंढरपूरला नक्कीच येऊ. अरे, जर आपण आता नाही गेलो तर मग कधी जाणार? असं म्हणत पंडितजींनी भाषण संभाषण संपवलं. त्यांची सून सावी त्यांच्या खोलीच्या दाराशी उभी राहून सगळं ऐकत होती. ते निघून जाताच सुनेने सासू सासऱ्यांवर बॉम्बसारखा स्फोट केला आणि ती सासू सासऱ्यांना म्हणाली, तुम्हाला पंढरपूरला जाण्याची काहीही गरज नाही. घरात काहीच खर्च वाढत आहे घरात आधीच खर्च वाढत आहे. प्रवासात पैसे खर्च होतात आणि तुम्हाला लाज वाटत नाही का? या वयात सारखे प्रवास करत आहात. तुम्ही घरी शांत राहा. या म्हाताऱ्यांना प्रवास करायला जायचं आहे असं म्हणत सावी तिच्या खोलीत गेली. सून सावीचे बोलणे ऐकून सासू सासरे दोघेही स्तब्ध झाले.
सुनेचे शब्द दोघांनाही बाणांसारखे टोचत होते. दोघेही जड पावलांनी त्यांच्या खोलीत आले. पंडितजी खुर्चीवर बसले आणि काही वेळ विचारात गढून गेले. मग त्यांनी त्यांच्या पत्नी शारदाजींकडे पाहिले. त्या शून्यात बसल्या होत्या. त्यांनी त्यांच्या पत्नीला म्हटले, शारदा, तुला आठवते का? जेव्हा आपले लग्न झाले, आपल्याला दोघांनाही प्रवास करायला खूप आवडायचं. पण आपल्याला सगळं करावं लागायचं. खरोखरच. वृद्ध आई वडिलांची काळजी, मग चेतन आणि चैताली आपल्या आयुष्यात आले. मग आपण आपल्या मुलांना वाढवण्यात व्य व्यस्त झालो. त्यावेळी आपल्याकडे स्वतःचं घर नव्हतं. पण तरीही आपल्याला आपल्या आयुष्याबद्दल काहीच तक्रार नव्हती. आपल्याला वाटलं की आपल्या मुलांनी त्यांच्या आयुष्यात स्थिरावलं पाहिजे. कधी आपल्याला आपल्या मुलांची फी भरावी लागली तर कधी जमिनीसाठी कर्ज भरावे लागले. मग त्यांच्या अभ्यासासाठी कर्ज, मग आपण आपले घर बांधण्यासाठी पैसे वाचवले. आपले संपूर्ण आयुष्य या धावपळीत गेले आणि या धावपळीत आपण आपल्या इच्छा दाबत राहिलो. आणि आता जेव्हा आपल्या इच्छा पूर्ण करण्याचा दिवस आला तेव्हा आपल्या मुलाने आणि सुनेने आपल्यावर खूप खूप बंधने लादली. तू दिवसभर घरातील कामे करतेस आणि निवृत्तीनंतरही मी माझी संपूर्ण पेन्शन आपल्या मुलाला आणि सुनेला देतो. पण इतके करूनही आपल्याला काय मिळते? आपली सून आपल्याला रोज टोमणे मारत राहते आणि आपला मुलगा सगळं पाहूनही गप्प बसतो. तेव्हा शारदाजी दबक्या स्वरात म्हणतात, आता आपण काय करू शकतो? आता हे आपलं नशीबच आहे. जर आपल्याला घरात शांतता टिकवायची असेल तर आपल्याला हे सगळं शांतपणे सहन करावं लागेल. नाही शारदा, आता पुरे झालं. आता नाही, आता आपण स्वतःसाठी जगू आणि आपल्याला जे करायचं आहे ते आपण करू. दुसऱ्या दिवशी पंडितजींची तब्येतही थोडी बरी झाली होती आणि ते एक नवीन सकाळ आणि दृढ निर्णय घेऊन उठले. मग ते नाश्ता केल्यानंतर थेट बँकेत गेले. त्यांनी त्यांच्या बँकेतून पेन्शनच्या अर्ध्याहून अधिक रक्कम काढल्यानंतर ते थेट त्यांच्या शेजारी शेट्टीजींच्या घरी गेले आणि त्यांनी त्यांच्या पत्नीला पंढरपूरला जाण्यासाठी पूर्ण संमतीने काही ॲडव्हान्स रक्कम दिली. घरी परतताना त्यांनी शारदाजींच्या आवडत्या मिठाई खरेदी केल्या. मग ते घरी परतले. अरे, तुम्ही इतक्या वेळ कुठे होता? मी किती वेळपासून तुमची वाट पाहत आहे. शारदाजी चिंताग्रस्त स्वरात म्हणाल्या. पंडितजी मिठाईचा डबा त्यांच्या हातात देताना म्हणाले, शारदा, आपण दोघेही पंढरपूरला जात आहोत. पहिले मी बँकेत गेलो होतो. तिथून मी काही पैसे काढले. त्यानंतर मी शेट्टीजींच्या घरी गेलो आणि त्यांना सांगितले की आम्ही दोघं पंढरपूरला नक्कीच जाऊ.
म्हणूनच मी त्यांना काही ॲडव्हान्स रक्कमही दिली आहे. हे सर्व ऐकून शारदाजी घाबरतात आणि त्या बोलतात, तुम्ही हे काय बोलत आहात? आपल्या मुलाला आणि सुनेला आपण पंढरपूरला जाणे आवडणार नाही. आपली सून काय म्हणेल कोणाला माहीत आहे. आणि तुम्ही पेन्शनचे पैसेही खर्च केले आहेत. आता ते दोघे काय म्हणतील कोणाला माहीत. शारदा, ही माझी पेन्शन आहे. ती मला हवी तशी खर्च करायची माझी इच्छा. मुलगा आणि सुनेला सर्व पैसे देऊनही आपला अपमान होतो. आता आपण संपूर्ण पेन्शन स्वतःवर खर्च करूया आणि काय होते ते पाहूया. आपण आपला मुलगा आणि सुनेवर अवलंबून नाही. शारदा काही दिवसांनी जेव्हा मुलगा आणि सुनेला पैसे मिळत नाहीत तेव्हा एके दिवशी मुलगा रागात येतो आणि म्हणतो, बाबा मी काय ऐकतोय, तुम्ही अजून सावीला पैसे पेन्शनचे पैसे दिले नाहीत. तुम्हाला माहीत आहे आम्हाला घरखर्च चालवावा लागतो. तुमचे शेवटी काय चाललंय? मुलाचे शेव ऐकून शारदाजी म्हणतात, खरं तर बेटा मी आणि तुझे वडील पंढरपूरला जात आहोत. शारदाजी हे ऐकून संकोचून बोलत होत्या तेवढ्यात सावी ओरडत खोलीतून बाहेर येते आणि म्हणा म्हणते, अरे मी तुम्हाला बोलत होती ना की तुझ्या आई वडिलांना प्रवास करायला आवडू लागले आहे. दोघेही फिरायला जात आहेत म्हणूनच त्यांनी पैसे दिले नाहीत. खरं तर गोष्ट अशी आहे की बेटा, शेजारचे सर्व वृद्ध लोक पंढरपूरला जात आहेत आणि तुझी आई आणि मलाही तिथे जायचे होते. पण आम्ही कधीही जबाबदारीच्या ओझ्याखाली जाऊ शकलो नाही, म्हणूनच आम्ही आता जाण्याचा विचार केला. पंडितजींचे बोलणे थांबवून चेतन म्हणाला, तुम्ही दोघेही फिरायला जात आहात. या वयात तुम्हाला फिरायला जायला लाज वाटत नाही का? आणि तुम्ही दोघांनी मला न विचारता बाहेर ट्रिपला जाण्याचा विचार कसा केला? तुम्ही घरी शांतपणे राहा. या वयात जर तुम्ही बाहेर गेलात आणि मग जर तुम्ही आजारी पडलात तर आम्हाला तुम्हा दोघांचीही काळजी घ्यावी लागेल. बेटा, जेव्हा तुझी आई दिवसभर स्वयंपाकघरात उभी असते, ती दिवसभर घरी काम करते, तेव्हा तुला वाटत नाही का की ती आई आजारी पडेल? पण जर आम्ही पंढरपूरला गेलो तर ती आजारी पडेल. तेव्हा चेतन म्हणाला, मला काहीच माहीत नाही. तुम्ही शेट्टी काकांना सांगा आणि तुम्ही दिलेले पैसे ॲडव्हान्स परत म्हणून मला आणून द्या. असे म्हणत मुलगा आणि सून पाय मारत त्यांच्या खोलीत गेले. तेव्हा शारदाजींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. राहू द्या, मला वाटते की तुम्ही प्लॅन बदलला पाहिजे. बघा किती गोंधळ चालू आहे. अशा परिस्थितीत आपल्याला इथे राहणे कठीण होईल. हे लोक अशा वाईट गोष्टी बोलून आपल्याला जिवंत मारतील.
मग पंडितजी म्हणाले, शारदा, तू काळजी करू नकोस. या लोकांना जे काही बोलायचे होते ते बोलले आहेत. त्यांना जे काही करायचे आहे ते त्यांनी केले आहे. त्यांचे स्वतःवर खर्च त्यांच्या स्वतःच्या खर्चावर नियंत्रण नाही आणि ते आपले खर्च पाहतात. आपले खाणेपिणे त्यांना त्रास देते. आपण किती काळ हा अन्याय सहन करणार? आपल्याला कधी ना कधी बोलावेच लागेल, नाही तर आपण असेच मरून जाऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी शारदाजी स्वयंपाकघरात नाश्ता बनवत असताना फोन वाजला. फोनवर त्यांची मुलगी चैताली होती. आई, तू कशी आहेस? बाबा सांगत होते की तुम्ही दोघेही पंढरपूरला जात आहात. आई, मी तुमच्या दोघांसाठी खूप आनंदी आहे. मी तुम्हा दोघांना ही बाजारात घेऊन जाईल आणि काही खरेदी करेन. तुम्ही लवकर तयार व्हा, मी येत आहे, मग आपण जाऊ. चैतालीने एका दमात सर्व काही सांगितले आणि फोन ठेवला. चैताली काय म्हणत होती? सावीने एक हात तिच्या कमरेवर ठेवत म्हटले. चैताली इथे येत आहे, मग आम्हाला बाजारात जायचे आहे. काही खरेदी करायची आहे. शारदाजी संकोचून बोलत होत्या. त्यांनी हे बोलताच मुलगा आणि सून त्यांच्यावर खूप रागावले. सर्व मर्यादा ओलांडत चेतन म्हणाला, आई बाबा, तुम्ही असं करा, तुम्ही दोघेही चैतालीसोबतच तिच्या घरी राहायला जा. आता इथे तुमच्या दोघांसाठी जागा नाही. जेव्हा तुमच्या मुलाचे ऐकत नाहीत तर तुम्ही दोघेही माझ्यासोबत का राहता? म्हातारपणी तुम्हाला फिरण्याची आवड लागली आहे. तुम्ही दोघांनीही तुमची सर्व लाज विकली आहे आणि तुमच्या दोघांचा खर्च आमच्यासाठी ओझं बनत आहे. आता तुम्ही दोघांनीही तुमची दुसरीकडे राहण्याची व्यवस्था करा. शारदाच्या डोळ्यात अश्रू आले. त्या रडत रडत म्हणाल्या, चेतन बेटा, तू हे काय म्हणतोस? इतक्यात पंडितजी त्यांच्या खोलीतून बाहेर आले आणि रागाने म्हणाले, बेटा, कदाचित तू विसरत आहेस की हे घर माझ्या नावावर आहे. मी माझ्या कमाईने हे घर बांधले आहे. आम्ही नाही तर तुम्ही दोघेही हे घर सोडून जाल. तुमचे शब्द बाणांसारखे आहेत. जर तुम्ही तुमच्या आईवडिलांचा आदर करू शकत नसाल तर किमान दररोज अशा वाईट गोष्टी बोलू नका. आम्हाला वाटले होते की आम्हाला एकच मुलगा आहे आणि आम्ही एकत्र राहू, पण तू आणि सून आमच्यावर दबाव आणू लागला आहात आणि ती बिचारी चैताली तुमच्या असभ्य वागण्यामुळे कधीही इथे येत नाही. मी आता आणखी अपमान सहन करू शकत नाही, ना माझा ना माझ्या बायकोचा. म्हणूनच मी आज निर्णय घेतला आहे की आतापासून तुम्ही दोघेही माझ्या घरात राहणार नाही. तुम्ही दोघेही हे घर सोडून माझ्या घरातून निघून जा. यावर सावी म्हणाली, जर तुम्ही लोकांनी आम्हाला बाहेर काढले तर एवढ्या मोठ्या घराची काळजी कोण घेईल आणि तुमच्या म्हातारपणात तुमची दोघांची काळजी कोण घेईल?
आम्ही तुमचे मुलगा आणि सून आहोत. तुम्ही आम्हाला असे बाहेर काढू शकत नाहीत. बेटा, आता आम्ही दोघेही आमचे कामे करू शकतो. जेव्हा आम्ही आमची कामे करू शकणार नाही तेव्हा आम्ही आमची काळजी घेण्यासाठी कोणीतरी मोलकरीण ठेवू. माझे पेन्शन माझ्या आणि माझ्या बायकोसाठी पुरेसे आहे. मोठ्या घराबद्दल बोलायचे झाले तर घराची काळजी घेण्यासाठी आम्ही एक मोलकरीण ठेवू आणि आम्ही वरची खोली भाड्याने देऊ. आरामात राहू शकतो. तर सूनबाई, तुम्ही आमच्या म्हातारपणाची अजिबात काळजी करू नका. पंडितजींकडून हे सर्व ऐकून चेतन आणि सावी स्तब्ध झाले. त्यांचे वडील असे काही करू शकतात यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. चल शारदा, चैताली येणार आहे. लवकर तयारी कर, आपल्याला बाजारात जायचे आहे. असे म्हणत पंडितजी शारदाजींचा हात धरून खोलीत गेले. काही वेळाने ते चैतालीसोबत खरेदीसाठी बाहेर गेले. आज पंडितजी आणि शारदाजी यांनी मनापासून खरेदी केली. आज त्यांनी चैतालीसाठी साडीही घेतली. खरेदी केल्यानंतर चैतालीने तिच्या आईवडिलांच्या घरी जाण्यासाठी कॅब केली आणि त्यांना त्यात बसवले आणि ती तिच्या सासरच्या घरी निघून जाताना शारदाजींनी तिच्या मुलीला पाचशे रुपयांची नोट दिली. अरे आई, याची काही गरज नाही. आज तुम्हा दोघांना असे पाहून माझ्या मनाला खूप बरे वाटले. आई बाबा, तुम्ही नेहमी असेच राहा. हे सांगताना चैतालीचा घसा दाबला गेला आणि गुदमरलेल्या घशाने तिने शारदाजींना मिठी मारली. दोघेही कॅबमध्ये बसले. शारदाजींना आठवले की जेव्हा चैताली तिच्या आईवडिलांच्या घरी येत होती तेव्हा शारदाजी नेहमीच तिच्या मुलीला किंवा त्यांच्या नातीला रिकाम्या हाताने पाठवत असत. कारण त्यांचे हात स्वतःचे रिकामे होते. मुलगा आणि सून तिच्याशी नीट बोलतही नव्हते हे त्यांना जाणवत होते. शारदाजी आणि पंडितजी गोंधळलेल्या अवस्थेत सापडले होते. जेव्हा त्यांची मुलगी चैतालीने त्यांना फोनवर सांगितले, आई, तुमच्या नातीचा वाढदिवस आला आहे आणि तुम्ही इकडे या. दोघेही विचार करू लागले की जर ते गेले नाहीत तर त्यांची मुलगी दुःखी होईल आणि त्यांच्या मुलीला त्यांच्या सासरच्या लोकांकडून टोमणे ऐकावे लागेल. पण तिचे आईवडील असहाय्य होते. तेव्हा मोठ्या कष्टाने चेतनने पंडितजींच्या हातात पाचशे रुपये ठेवले होते. पण इतक्या कमी पैशात काय करता आले असते? म्हणूनच शारदाजींनी त्यांची सोन्याची साखळी धुवून त्यांच्या नातीसाठी तयार केली आणि दोघेही त्यांच्या मुलीच्या सासरच्या लोकांकडे जुने कपडे घालून गेले. कारण चेतनने त्यांच्या हातात ठेवलेले पैसे फक्त ये-जा करण्यात खर्च झाले असते. साहेब, हे तुमचे ठिकाण आहे ना? कॅब ड्रायव्हरच्या आवाजाने शारदाजी जाग्या झाल्या. दोघेही घरी पोहोचले तेव्हा घरातील वातावरण शांत होते.
सून सावी ड्रॉइंगरूममध्ये बसून टीव्ही पाहत होती. तिला समजले होते की जर तिने आता काही बोलले तर तिचे सासरे तिला आणखी काही गोष्टींबद्दल ऐकवतील. म्हणूनच तिने गप्प राहणे योग्य मानले. त्यांना दोन दिवसांनी पंढरपूरला जायचे होते म्हणून पंडितजींनी त्यांच्या मुलाला आणि सुनेला बोलावून म्हटले, मग तुम्ही दोघांनी काय ठरवले आहे? तुम्ही माझे घर कधी रिकामे करणार आहात? आम्हाला पंढरपूरला जायचे आहे आणि आम्हाला तिथे एक आठवडा लागेल. तोपर्यंत तुम्ही दोघेही तुमची व्यवस्था दुसरीकडे कुठेतरी करा. मुलगा आणि सून दोघेही पंडितजींच्या पाया पडले. बाबा, कृपया आम्हाला माफ करा. आम्ही खूप मोठी चूक केली आहे. तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे तुम्ही जा. तुम्हाला हवं तसं राहा. तुम्हाला हवं तसं खा, पण तुम्ही आम्हाला घराबाहेर काढू नका. तुम्हाला माहीत आहे माझा पगार जास्त नाही. आई, तू कृपया बाबांना समजावून सांग की असं करू नका. आजपासून सावी घरकाम करेल. आई, तू काहीही काम करू नकोस. हो, मी घरातील सर्व कामं करेन आणि आता आम्ही दोघेही तुमच्या कोणत्याही कामात हस्तक्षेप करणार नाही. फक्त तुम्ही आम्हाला घर सोडायला सांगू नका का? सून गुदमरलेल्या आवाजात म्हणाली. ठीक आहे. मग आतापासून माझी पेन्शन माझ्या हातात राहील. आम्ही म्हातारे झालो आहोत. मग आमच्या काही इच्छा नाहीत का? मला माहीत नाही की आजच्या मुलांना असे का वाटते म्हातारपण येताच आयुष्य संपले आहे. आणि हो, जर आमच्या कोणत्याही कामात काही हस्तक्षेप झाला तर लक्षात ठेवा. या घराचे दरवाजे तुम्हा दोघांसाठी कायमचे बंद होतील. पंडितजी मोठ्या आवाजात म्हणाले. हो बाबा. सून स्वयंपाक करायला स्वयंपाकघरात गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी सावी शारदाजी उठण्यापूर्वी उठली आणि त्यांच्या नाश्त्याची सर्व व्यवस्था केली. आणि तिने शारदाजींना कपडे ठेवण्यासही मदत केली. आज शारदाजींना सासू होण्याचा आनंद मिळत होता. हे सर्व पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आले. जाताना मुलगा आणि सून दोघेही त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेऊ लागले. मग दोघांनीही तिला खूप आशीर्वाद दिले. दोघेही आनंदाने पंढरपूरच्या प्रवासासाठी निघाले. जाताना चेतन आणि सावीने भरलेल्या अश्रूंनी निरोप दिला. आज सावी आणि चेतनला त्यांच्या कृत्याची खूप लाज वाटत होती. आता काही दिवसांपासून घरात आई-वडिलांची सावली नव्हती. चेतन आणि सावीला वाटले की आता त्यांचा घरावर पूर्ण अधिकार असेल. त्यांना वाटले की आता त्यांना अडथळा आणणारं कोणीही नसेल. त्यांना कोणताही सल्ला मिळणार नाही. पण हक्कांसोबत जबाबदारी येते आणि त्यांना हे खूप उशिरा कळले. सासू सासरे जाताच घर ओसाड वाटू लागले. पहाटे सासू शारदाच्या खोकल्याचा आवाज, पंडितजींच्या रेडिओचा मंद आवाज आणि मंदिरात जळणारा दिवा हे सर्व काही गेल्या काही दिवसांपासून तिथे नव्हते. सावलीला समजले की तिच्या स्वयंपाकघराची चव का गेली आहे. तिला पूर्वीसारखे पराठे बनवता येत नव्हते.
भाज्यांचा सुगंधही तसा नव्हता. चेतन ऑफिसमधून परतल्यावर तो अनेकदा गप्प बसायचा. त्याला वाटायचे की त्याची आई दररोज त्याची दारात वाट पाहत आहे. आता दारही शांत झाले होते. हळूहळू घरातील खर्च वाढू लागले होते. मुलगा आणि सुनेला ज्या सुखसोयी मिळत नव्हत्या, नवीन कपडे, बाहेर खाणे, हे सर्व हळूहळू थांबू लागले. सावीला आता समजले की पेन्शन हे ओझे नाही, उलट ते आधार होते, ज्यावर संपूर्ण घर उभे होते. एके दिवशी चेतनने जुने कपाट उघडले, जिथे चेतनला त्याच्या वडिलांनी लिहिलेली एक डायरी पाहिली. ज्या डायरीमध्ये लिहिले होते की मुलगा मोठा झाला आहे, पण असं वाटतं की आयुष्यातील त्याला अजूनही काही धडे शिकायचे आहेत. जोपर्यंत आई वडील घरी असतात तोपर्यंत आपल्याला त्यांचे महत्त्व समजत नाही, पण जेव्हा ते निघून जातात तेव्हा त्यांना समजते आई वडील काय आहेत, आई वडिलांची किंमत काय आहे. तर मित्रांनो, चुकांचे प्रायश्चित्त शक्य आहे, जर ते खऱ्या मनाने केले तर. कधी कधी म्हातारपण ही कमकुवतपणा नसून सर्वात मोठी हिंमत असते. आयुष्याच्या कोणत्याही वळणावर असो, तुमची स्वप्ने जगणे कठीण कधीही थांबू नका. का तर मित्रांनो, पंडितजी यांनी त्यांच्या मुलगा आणि सुनेशी जे केले ते बरोबर होते की चूक, कमेंट करून तुमचे मत आम्हाला नक्कीच कळवा. आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.